लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भिवंडी मतदारसंघाचे रणमैदान चांगलेच गाजत आहे. या मतदारसंघातील प्रमुख राजकीय पक्षांनी प्रचार कामाचा जोर धरला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सुरेश गोपीनाथ म्हात्रे अर्थात संपूर्ण ठाणे जिल्ह्यात सर्वश्रुत असलेले बाळ्यामामा यांना अचूकपणे हेरून उमेदवारी दिली आहे. आपल्या सामाजिक कार्यातून आणि सततच्या सढळ हस्ते मदत कार्यातून जनमानसाच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेल्या आणि त्यामुळेच म्हणून की काय प्रचंड लोकप्रियता मिळविलेल्या बाळ्यामामांनी प्रचारात आबालवृद्धांच्या भेटीगाठी घेत विरोधी पक्षापुढे अतिशय कडवे आव्हान उभे केले आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार असलेल्या बाळ्यामामा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सोबतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने प्रचारात मुसंडी मारले आहे. भिवंडी मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष प्रमुख पक्ष समजला जातो. या पक्षाचे मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्राबल्य आहे. असा शिवसेना पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेल्या सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांच्या राजकीय ताकदीत भर पडले आहे. भिवंडी मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील तिसऱ्यांदा या निवडणुकीत उतरले आहेत, तर सामाजिक कार्यकर्ते निलेश सांबरे हे देखील या मतदारसंघातून लढत आहेत. मतदारसंघात बाळ्यामामा यांचे जबरदस्त आव्हान उभे राहिले असले तरी राष्ट्रीय काँग्रेसचे समर्थन मिळवण्याची आवश्यकता कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. टोकाची आर्थिक मंदी, मतदारसंघातला देशोधडीला लागलेला हातमाग व्यवसाय, धोक्यात आलेला शेती व्यवसाय, हातावर पोट असलेल्या मजुरांवर ओढवलेली स्थलांतराची वेळ, राज्यातील अस्थिर राजकीय परिस्थितीने मूलभूत गरजांच्या विकासाला बसलेली खीळ, विविध प्रकल्पाच्या मोबदल्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये वर्षानुवर्षे घालावा लागत असलेले हेलपाटे, खेड्यापाड्यातील पाणी टंचाई यासारख्या प्रश्नांनी एक प्रकारे अक्षरशः छळवाद मांडल्याने यातील प्रमुख प्रश्न या निवडणुकीत कळीचे मुद्दे ठरत असल्याने विरोधी उमेदवारांच्या तोंडाला चांगलाच फेस येण्याची चिन्हे आहेत. या निमित्ताने शनिवारी शहापूरजवळील आसनगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड, सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, आमदार सुनील भुसारा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, महेश तपाशे, विद्या वेखंडे, सुमित म्हात्रे व मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बाळ्यामामा, पांडुरंग बरोरा आणि जितेंद्र आव्हाड यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्व थोर समाजसेवक, महान नेते बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज शहापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाच्या वतीनं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांची एक महत्त्वाची बैठक, मार्गदर्शन मेळावा इथं आयोजित केलेला आहे. आणि खास करून या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी काही वेळातच राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचं आगमन होणार आहे. तसेच आपले स्टार प्रचारक, पालघरचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सन्माननीय भुसारा साहेब, सन्माननीय महेशजी तपासे साहेब, महिला आघाडीच्या ठाणे पालघर अध्यक्षा विद्याताई, ठाणे ग्रामीणच्या अध्यक्षा डॉक्टर रुपालीताई कराळे, राज राजापूरकर साहेब, अविनाशजी पाटील, शोभाताई म्हात्रे, अविनाशजी थोरात, पांडुरंगजी बोरोरा साहेब, सुरेशजी पवार साहेब, संजयजी निमसे, मनोजजी विशे, सुधीरजी जगे, रणजिताताई दुपारे, वलटीताई, सर्वच सन्माननीय अतिथी, जरी कोणाचं चुकून नाव राहिलेलं असेल, सर्व पक्षाचे सन्माननीय प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, माझ्यासमोर बसलेले सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, तसेच शहापूर तालुक्यातील पत्रकार बंधू, सर्वप्रथम या मेळाव्याच्या माध्यमातून शहापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सर्व प्रमुख नेत्यांचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय की त्यांनी आज हा मार्गदर्शन मेळावा आयोजित केला आणि खरोखरच आपल्या उपस्थितीबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानतोय. आज ह्या ठिकाणी मी महाविकास आघाडीचा भिवंडी लोकसभा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, देशात सर्वच नेत्यांनी परिस्थिती सांगितली, परंतु मला कल्पना आहे, मी ही लोकसभा लढतोय आणि उद्या या लोकसभेचं मला नेतृत्व करायचं आहे. आणि म्हणूनच सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. चांगले पर्यटन स्थळ म्हणून बनवू आणि तिथं पर्यटन स्थळ म्हणून मोठा रोजगार देखील निर्माण होईल. आज आपल्याकडं एवढा मोठा नदीचा भाग आहे, डोंगरदरे आहे, रेल्वे गेलेली आहे, पण तरीसुद्धा शहापुरात हे डेव्हलपमेंट होत नाही. याचं कारण फक्त आणि फक्त या नेत्यांची उदासीनता आहे, या शासनाची उदासीनता आहे. आणि म्हणूनच हे सर्व प्रश्न घेऊन आपण पुढे जाणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, दुसरा एक सर्वात मोठा रोजगाराचा एक विषय आहे आणि तो म्हणजे गोडाऊनचा वेअरहाऊस. आज शहापूरमधून शेकडो तरुण मी बघतो आमच्या भिवंडीत येतात फक्त ना फक्त रोजगारासाठी. मी आपल्या सर्वांसमोर एवढंच सांगेन, इथं डेव्हलपमेंट पुढे न येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तो म्हणजे टोल नाका. आणि मी तुम्हाला शब्द देतो, आपल्याला संधी मिळाली तर हा टोल आपण कसारा घाटाच्या इथं नेऊ, जेणेकरून संपूर्ण शहापुरात वेअरहाऊसची निर्मिती होईल आणि आपल्या शेकडो नाही हजारो तरुणांना रोजगार निर्माण होईल. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. आपल्या आजोबा पर्वताची डेव्हलपमेंट आहे, आपण रस्त्यांची परिस्थिती पाहता, या सर्व गोष्टींसाठी आपल्या सर्वांसमोर एक खूप मोठा पर्याय महाविकास आघाडीच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठा पर्याय आपल्या सर्वांसाठी निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना आवाहन करेन की इथंच नाही, इथं तर आपले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी सगळ्यांना आपण सांगायचं आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं आपले नातेवाईक असतील त्यांना देखील सांगायचं आहे की महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांनाच निवडून द्या. कारण खरं म्हटलं तर या देशाचं पुढचं भविष्य आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. अगोदरच्या सर्व नेत्यांनी सर्वच गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या. मी फक्त एवढंच सांगेन की ह्या शहापूर तालुक्याच्या विकासासाठी, इथले प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन आणि प्रामाणिकपणे मी जे बोलेन, तर ही तर आपली मार्गदर्शन मेळावा आहे. जेव्हा आपला फॉर्म भरला जाईल आणि जेव्हा आपली पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस आपल्या पक्षाच्या वतीने देखील अजेंडा असेल आणि मी एक उमेदवार म्हणून देखील काही ज्या समस्या आहेत, मी आश्वासन म्हटणार नाही, तर मी तुम्हाला वचनच देणार आहे. जे लोकसभेत प्रॉब्लेम आहे, तसं मेडिकल कॉलेजचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल, रस्त्यांचे विषय असतील, हॉस्पिटल आपण पाहत असाल, आज शहापूरला देखील उपजिल्हा रुग्णालय आहे, पण तिथं अजिबात कुठल्याही प्रकारची चांगली व्यवस्था नाही. आणि बऱ्याच वेळा इथला पेशंट जेव्हा मुंबईला जातो तर मुंबईला जाईपर्यंत कदाचित त्यांनी प्राण सोडलेलं असतं. आणि म्हणूनच शहापूरला देखील एक चांगलं सुसज्ज असं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं, अशा प्रकारची मागणी देखील आपण करणार आहोत. आणि मी जे जे बोलेन हे माझं वचन असेल आणि मी 100% या सर्व गोष्टींसाठी कटिबद्ध असेल, एवढंच आजच्या दिवशी बोलतो. आपण मला एक वेळा संधी द्या, आपलं बहुमूल्य असं मत द्या. मी 5 वर्ष प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करेन, एवढा आपला शब्द देतो, रजा घेतो. धन्यवाद.
शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या, म्हणजे प्रचाराची सभा बोलता येणार नाही, कार्यकर्त्यांना उद्यापासून जोरात प्रचार लागण्यासाठी मार्गदर्शन सभा ही आयोजित केलेली आहे. आणि या सभेच्या निमित्ताने आपल्या पक्षाची बुलंद तोफ, आदरणीय पवार साहेबांचा एकनिष्ठ शिलेदार की विरोधकावर सातत्याने आपल्या पक्षाच्या बांध्यावरून जे बाजू मांडतायत आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब, माझे सहकारी मित्र आमदार सुनीलजी भुसारा साहेब, ज्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो, ते उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे, आमच्या विभागीय अध्यक्षा विद्याताई वेखंडे, महिला अध्यक्षा करालेताई, जिल्हा अध्यक्ष काशीनाथजी पाटील साहेब, अविनाशजी थोरात, अविनाशजी देशमुख, व्यासपीठावर सर्व पक्षाचे मान्यवर, पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मामाला आता जशी इथं सभा आहे तशी आता भिवंडीला सभा आहे आणि म्हणून सर्वांची रजा घेऊन ती चाललेत, परंतु ही सभा आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी तिची सांगता होईल. आज आपण मागाशी सर्वांचीच या ठिकाणी भाषणं ऐकली. ही निवडणूक कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात आपण लढत नाही, तर ही निवडणूक आपण हुकुमशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी लढतोय. आदरणीय इंडिया आघाडीचे प्रमुख घटक आहेत, त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत. हे पवार साहेब या 83 वर्षी सुद्धा तरुणांना लाजवील अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरतायत. देशाला 10 वर्ष झाले या भाजपचं मोदी सरकार आहे. आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत.
की जे आम्ही 350 रुपयाचा गॅस घेत होतो ते आता 1100-1200 रुपये द्यायला लागतायत. आता आम्ही आव्हाड साहेब जेव्हा आपण खेडावर जातो तेव्हा आमच्या बाया महिला बोलतात, भगिनी बोलतात की गॅसपेक्षा आमची चूलच बरी, कारण 1000-1200 रुपये आमचा महिन्याचं रेशन या ठिकाणी होतंय. महागाई वाढली. जेव्हा आपल्या पक्षात अजितदादा होते तेव्हा अजितदादा 350, आपल्या राज्यात 350चाच गॅस 1100 रुपये, तेव्हा अजितदादाच बोलायचे घ्या कमलाबाई, आणि आता तेच कमलाबाईच्या मांडीवर जाऊन बसलेले. आज या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो, उपस्थित झालोय, ते पवार साहेबांच्या विचाराचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालोय. या शहापूर मतदारसंघात आव्हाड साहेब पवार साहेबांचं जुनं ऋणानुबंध आहेत. आज मुद्दा म्हणून व्यासपीठावर तुम्ही हा बॅनर बघत असाल, पहिला फोटो आहे सोनूभाऊ बसवंतांचा, दुसरा फोटो आहे विठ्ठलदादे खाडांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय बरोरा साहेबांचा. 1980 साली पवार साहेबांनी येस काँग्रेसच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा सोनूभाऊ आणि विठ्ठल दादांना सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे. तेव्हा माझ्या वडिलांना आमदारकी का हे माहीत नव्हतं आणि त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचाराचा आमदार या मतदारसंघात निवडून आणण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी आमच्या जुन्या मंडळी या ठिकाणी केलेली आहे. आज बाळ्यामामा या ठिकाणी आपले उमेदवार आहेत, परंतु ज्या वेळा महादू बरोबर साहेब या मतदारसंघाचे आमदार होते, एकदा मी आमदार होतो, मी मधल्या काळात कुठेतरी बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर बिनकामाचा आळशी माणूस सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला, कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात होते. माझ्या वडिलांच्या डोक्यावर पवार साहेबांचे हात होते, दौलत दरोड्याच्या डोक्यावर टाकले तो निवडून आला. आता बाळ्या मामाच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात ठेवलेला आहे आणि म्हणून बाळ्या मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे. विविध समस्या या मतदारसंघात आहेत, प्रामुख्याने की मुंबईची ताण भागवणारा माझा शहापूर तालुका, या शहापूर तालुक्याची टंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला, त्याला यश आलं. परंतु आता कुठेतरी ती योजना जलद गतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही चाल देत नाही आणि म्हणून या निमित्ताने आज ज्या पण कामं झालीत, आज बाहुली योजनेला 350 कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले, परंतु हे आता जे उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजेंड्यात बाहुलीला मी आणला. आता कोणी लहान मुलाला सांगेल की बाहुलीची योजना कोणी मंजूर केली, आज या ठिकाणी बघतोय की मी आता या आमच्या महिला भगिनी पासबुक उठवायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलांना घेऊन आल्या आले गाडी खुर्चीवर बसल्यावर मला सांगते की बंधू मीटिंगला आलोय पण टँकर पोहोचली पाहिजे कारण पाणी नाही. म्हणजे दिवसभर पाणी भरून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे. आणि 32,000 कोटीचा <coughs> विकास केला असे खासदार या ठिकाणी सांगतायत. आमच्या मनोज विषयांनी या ठिकाणी उहापोह केला की खासदार झाले की तकलीफ जनतेला होते. त्याने एक दलाल बसवलेला आहे. कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा, एक जण सफेद कपडा कुर्ता घेऊन जा केलेला बसलेला असतो. मग कोणाचा सातबारा घडवायला जातो, कोणाची रेती पकडून द्यायला जातो, कोणाची जमिनीची फाईल घेऊन द्यायला जातो, त्याची तोडपाणी होते ढिगरा हॉटेल. आणि म्हणून पुन्हा हे खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाचक असे दलाल त्या ठिकाणी बसतील, पोलीस स्टेशनला खोट्या केसी करायला लावतील. आणि म्हणून या मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमचे आमचे हक्काचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत, त्यांना वाटलं की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची आणि आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाची होती. त्याचा एकमेव विषय असा आहे की कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसताना इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत तरी त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे, कारण आपल्याला भाजपला गरज आहे. आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली. आज सुद्धा जी सभा झाली ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी, पवार साहेबांनी ही भिवंडी लोकसभा जी 2009 साली आव्हाड साहेब तुम्ही ही लोकसभा घ्यायला पाहिजे होती, ती आपण आता 2024ला ही पवार साहेबांनी ही सभा घेतलेली आहे, ही लोकसभा घेतलेली आहे. आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पवार साहेबांचे विचाराचे कार्यकर्ते हे कामाला लागण्यासाठी, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे. उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशाणी आता नवीन आहे, पक्षाची निशाणी आपली तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरापर्यंत मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आमचं या ठिकाणी आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याची सभा आजची या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आज खास करून तुम्हा आमचे सर्वांचे नेते आव्हाड साहेब या आजच्या सभेसाठी, पहिल्याच सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आव्हाड साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा असली, मार्गदर्शन सभा असली तरी लोकसभा प्रचाराची सभा आदरणीय पवार साहेबांची आणि इंडिया आघाडीचे उद्धव साहेब यांची एक सभा आमच्या शहापूरला या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत, इंडिया आघाडीसोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे खंबीरपणे या ठिकाणी काम करेल. पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने, म्हणजे कालच परवा दिवशी मी आव्हाड साहेबांशी बोललो, साहेब बोलतो एक कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा एक सभा लाव ना. आणि काल साहेब दिवसभर परवानगी घेतल्या निवडणूक अधिकाऱ्यांची आणि आज सभा घेतली. साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आचारसंहिता लागली, दुसऱ्या दिवशी भाजपची सभा झाली, त्यांना परवानगी लागत नाही. म्हणजे असा काय भेदभाव आहे का? आपल्या लोकांना लगेच नोटीस येतात, काहीतरी प्रक्षोभण भाषण करू नका. आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे का काय, असा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. परंतु साहेब किती पण त्रास देऊ, आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही. एक दिलाने एक जीवाने, मग ते आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आमच्या या मतदारसंघातला आमचा त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, उद्यापासून आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात मतदारामध्ये पोहोचून मतदारांना आपल्या भूमिका पटवून, या भाजपने आपल्यासाठी कसा त्रास दिलाय या लोकांना पटवून या ठिकाणी आम्ही काम करू. आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी सांगितलं की या देशातल्या 83% लोकांना नोकऱ्या नाही, हे तरुणांना. आता तुम्ही मला सांगा, तुमच्या घरातली 4 पोरं आहेत, एकाला नोकरी आहे, 3 बेकार आहेत, घर चालू शकेल? नाही चालू शकणार. यांनी विकासाचा दर खोटा मोठा असं समजून सांगितलं 8%. लगेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने अमेरिकेतनं स्टेटमेंट काढलं, 8% नाही 4% यांचा विकासाचा दर. आता हा 4% जो विकासाचा दर आहे तो तुम्हाला माहिती आहे, हा पाकिस्तान आणि बांगलादेशपेक्षा कमी आहे. म्हणजे आजची आपली परिस्थिती जी आहे ती बांगलादेश आणि पाकिस्तानपेक्षा वाईट आहे. कुठल्या हुशाऱ्या मारतो आपण, काय करतोय आपण? इथलं सगळं आर्थिक स्थिती जी या देशाची होती त्याची वाट लावून टाकली. आमचे मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यांना कायम चिडवलं जायचं, मौनी बाबा आहे, मौनी बाबा आहे, मौनी बाबा आहे. तो मौनी बाबा ना बोलायचं कमी पण काम जबरदस्त करायचा. भारताची जगाची आर्थिक परिस्थिती कोलमडत होती तेव्हा भारताची आर्थिक परिस्थिती त्यांनी वरती नेली, कारण का त्यांना डोकं होतं, डोकं.
इथे भाषण पण करताना समोर दोन दोन टेलिप्रॉम्प्टर असतात आणि हे टेलिप्रॉम्प्टर असली तरी माणसं चुकतात. अरे मी आज एक आलंय बघा, ॲडव्होकेट जनरल, ते बघा आज आलंय त्याच्यात. प्रश्न ते किती वेळा अडखळतात ह्याचा नाहीये प्रश्न, त्यांची माणसं जे टिंगल करतात इतरांची त्याचा. राहुल गांधी चुकून एखादा शब्द चुकला की 4 दिवस त्या राहुल गांधीचे पार 12 वाजवून टाकतात. आणि हे साहेब चुकले, चुका तर सगळ्यांकडनंच होतात. 2014 साली राहुल गांधीला जो मारण्याचा प्रकार झाला, म्हणजे त्याचं चारित्र्य हनन करण्याचा जो प्रकार झाला, तो ह्याच उद्देशाने झाला की पुढचे 10 वर्ष हा माणूस उठलाच नाही पाहिजे. याला काय अक्कलच नाही, याला काही समजतच नाही, याला काही येतच नाही. त्यांनी ती यात्रा सुरू केली, कन्याकुमारी टू काश्मीर. पहिल्या 2 दिवसातच बोंबाबोंब झाली. अरे आता काय कोकण येतो, अरे हा तर काय बायकांकडे जातो, 4 दिवसातच घरी निघून जाईल. 3600 किलोमीटर केल्यावर सगळ्यांचे थोबाड गप्प बसले. 3600 किलोमीटर चालणारा भारताच्या इतिहासातला एकही नेता नाही. चालला ना 3600 किलोमीटर? मी त्याच्याबरोबर चाललो. अहो तो ज्या गतीने चालतो ना, आपल्याला धावावं लागते, आपण त्याच्यावर चालूच शकत नाही. आणि तो जे जे बोलतो ते ते खरं निघतं, खरं असतंच, कारण तो अभ्यास करतो. कोरोना येणार होता, कोरोना आपल्या इथे मार्चमध्ये कोरोना आला. त्यांनी जानेवारी 18ला सांगितलेला, जानेवारी 18, आपल्याकडे मार्च 22ला लॉकडाऊन झाला, बरोबर आहे. त्यांनी जानेवारीच्या 18 तारखेला सांगितलेलं की भारतावरती मोठं संकट येत आहे, त्या संकटापासून सावध राहा, ते संकट वाचवण्यासाठी आत्तापासून उपाययोजना करा. आमच्या उपाययोजना काय? दिवे पेटवा, मेणबत्त्या लावा, टाळ्या वाजवा. अरे आणि जेवढे मेले त्यांची संख्याही नाही आसपास आपल्याकडे. आणि ज्यांनी लस बनवली त्याच्याकडनं आपण काय घेतले? तर इलेक्टोरल बॉन्ड. म्हणजे भ्रष्टाचाराला नैतिकता देण्यासाठी मोठा हत्यार वापरला, मोठा हत्यार हुशारीने वापरला. पत्रकारांनाही संशय आला नाही ना, आम्हाला संशय येत होता, पण आम्ही बोलत तर छापणार कोण, कोण नाही छापणार. आजकाल यांच्या छापण्याबरोबर पण मर्यादा आहेत, कारण मालकच त्यांचे मित्र आहेत. तुम्ही काय लिहिणार? तुम्ही इथनं लिहून पाठवता, तुम्हाला पण वाटतं गरीबाचं लिहावं म्हणून, पण वरचं सगळं श्रीमंतांचंच लिहितात. काय करणार तुम्ही तरी गरीब पत्रकार?
सेरम इन्स्टिट्यूट नावाच्या माणसाने लस शोधली, आपल्याला दिली ना दोन दोन वेळा. त्यांनी लस शोधण्याच्या आधी आणि ती लस भारत सरकारने मार्केटमध्ये आणण्याच्या आधी 500 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले. हा तुमचा समृद्धी आहे ना, समृद्धी, या समृद्धीमधला शेवटचा पट्टा आहे ना, हा मेगा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीने केलाय 1565 रुपयाला, 15,565 रुपयाला. त्याच्यावर एक ब्रिज पण बांधला. आमच्या इथे बोरिवली आणि ठाण्यामध्ये एक बोगदा काढला, त्याचा 14,455 कोटी रुपयाचा खर्च लावला. ही दोन करणं घेतली मेगा इंजिनिअरिंगने. आणि इलेक्टोरल बॉन्ड कितीचे घेतले? 900 कोटी रुपयाचे. म्हणजे एक हात में धंदा और दुसरे हात में चंदा. म्हणजे मी देतो, तू दे. अरे आता सरळ सरळ भ्रष्टाचार आहे ना. आणि मग जेव्हा सुप्रीम कोर्टाने विचारलं की तुम्ही हे सगळं लपवून का ठेवलं? नाही नाही नाही, गुपित राहिलं पाहिजे. ते म्हणाले जनतेपासून कसलं गुपित? जर राजकीय पक्षांनी पैसा घेतला आहे तर तो लपवायचा कशाला? सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये साळवे नावाचे मोठे वकील जोर जोरात बोंबलत होते. त्यांना शेवटी वकिलांना जजनी सांगितलं, अहो तुम्ही जाहीर सभेत बोलत नाही आहात, तुम्ही सुप्रीम कोर्टात बोलता.